साडेसहा हजार कोटीचा निधी, सत्तावीस बोगदे आणि कोल्हापूर ते थेट कोकण रेल्वेची कनेक्टिव्हिटी. हा प्रकल्प आता केवळ कागदावर राहिलेला नाही, तर याच्या कामाला प्रत्यक्ष गती मिळण्यासाठी दोन हजार सव्वीसच्या बजेटमध्ये मोठी तरतूद करण्यात आली आहे. मित्रांनो, Kolhapur vaibhavwadi Railway मार्गाबाबत नेमकी सत्य परिस्थिती काय आहे, प्रशासन सध्या काय करतंय आणि हा मार्ग आपल्यासाठी किती महत्त्वाचा ठरणार आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी ईशान आणि तुम्ही पाहत आहात TrainLoversIM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे निधी. दोन हजार सव्वीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पात या प्रकल्पासाठी केंद्राने हिरवा कंदील दिला असून महाराष्ट्र सरकारच्या भागीदारीतून आता या मार्गाचा मार्ग मोकळा झाला आहे. एकूण साडेसहा हजार कोटीच्या या प्रकल्पामुळे कोल्हापूर हे दक्षिण भारताला जोडणारे एक महत्त्वाचे जंक्शन ठरेल. मित्रांनो, हा मार्ग तांत्रिकदृष्ट्या खूप आव्हानात्मक आहे. सह्याद्रीच्या घाटातून हा मार्ग जात असताना सुमारे सत्तावीस बोगदे तयार केले जाणार आहेत. याचाच अर्थ असा की कोकण रेल्वेचा अनुभव आता आपल्याला कोल्हापूर वैभववाडी या रेल्वे प्रवासातही घेता येईल. या मार्गावर साधारण दहा नवीन रेल्वे प्रस्तावित आहेत, ज्यामुळे ग्रामीण भागाचाही विकास होईल. मित्रांनो, सध्याच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर भूसंपादनासाठी आवश्यक असणाऱ्या प्रशासकीय परवानग्या आणि वन विभागाचे क्लिअरन्स मिळवण्याचे काम वेगाने सुरू आहे. हा प्रकल्प पूर्ण व्हायला जरी काही काळ लागणार असला तरी सरकारचा याकडचा कल पाहता हा प्रकल्प आता मार्गी लागेल अशी दाट शक्यता आहे. Kolhapur vaibhavwadi Railway मार्ग झाल्यास तुम्हाला सर्वात जास्त आनंद कशाचा होईल, वेळेची बचत की कोकण रेल्वेचा निसर्ग? कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया आपल्या खास मिरज जंक्शन सिरीजच्या भाग तीन मध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.